हो हे गाईज, आम्ही चाललोय आता जांभूळ पाडायला. जांभळं पाडायला चाललोय बाईकवरती चार चार सीट घेऊन.
दादा गेला.
माणूस आता गेला जव्हारला.
तर आता आम्ही चाललोय जांभूळ पाडायला.
मोबाईल नीट धरू हा.
हो.
आणि जांभळाच्या किमतीत मोबाईल नाही भेटणार.
हा.
कुठे आहे ना, पुढे आहे ना.
तुझा जुना मोबाईल आहे ना.
पट्टीच्या पुढे आहे ना, ह्या इथे इथे.
हा गाई, आता आम्ही पोहोचलेलो आहे.
पोहोचलोय आम्ही आता इथे जांभळं. थांबा, पडा एक एक गाडी तुला नीट तुला आणि तुला सबास आईस्क्रीम खात खात आल्यात. तर हा जांभळाचा झाड.
मला पहिले.
आणि हर्षूला पहिला जांभूळ भेटला. हर्षू बघू, थांब. हर्षू थांब ना, असं थांब. इथे हर्षूला भेटलाय पहिला जांभूल. आणि ह्यो काय ह्यो कातोड्या सोडा मडोसी वाडीमा आया वाडीमा डोश्या. चला टिपा पटापट. झाडा झाडा लागेल आपल्याला. पिशवी हर्षूने काढली पिशवी.
मी आता चढू का?
हर्षूने काढली पिशवी जांभळांसाठी. हर्षू, एक तरी जांभूळ भेटला का तुला? आसूला लागले शोधकाम करायला. हे फक्त मागा हात घालून बघणार, दुसरं काय नाही करणार. दुसरे दुसरं जांभळे झाड नाही का?
तो काय?
हा.
गोलप्याला जायचं का?
गोलपाल नको, दादाचा पाय बाजून आणला तुम्ही.
बरं आहेस ना?
हो, चल बरं आहे.
भाव बरं आहेस का बाई?
चला, एक पण जांभूळ दिसत नाही कारण सगळे जा फोन होल्डर ना,
आणायला पाहिजे होता.
हे बघ, कुत्र्याचं घर इकडेच आहे.
जाऊन दे आता. कुत्र्याच्या मागे नका लागवा का इथं, येईल अंगावरती. इकडे या.
बाबा, मी तर माझ्या खिशात एक ठेवणार आहे.
दगड मारायला लागला आपल्याला दगड.
खिशात काहीच नाही. बरोबर दगड.
पहिले बघायला लागतील वरती आहे आहे बरेच जांभळे रे, लय भारी भारी आहेत ती पण. हर्षूने घेतलं दगड मारायला. असे डोक्यात नको पाडू कोणाच्या झाला. काटे आणायला पाहिजे होते आपण.
काय?
काटे आणायला पाहिजे होते. बघू कोणाच्या ह्याच्यामध्ये पडतो. एक तरी जांभूळ पडला पाहिजे. एवढी मोठी हर्षू, एवढी मोठी पिशवी आणले. हा बाबा, हर्षूने मोठं वीड घेतले बाजू.
आणि एकच जांभूळ.
अरे बाबा, आया आया आया, झाडाला पाडायचा का? झाड पाडतो का जांभळं पाडतो?
बाजूला रे.
हर्षू बाजू.
बाजूला चल.
मी चढू का झाडावरती?
मी चढू का?
राहून दे लिट्या. नाही दादा, जा जा जाच्या आधी गाडी गाडी चिखलात बसली तर पडला होता.
तुला ना माहिती आमची परिस्थिती काय होती? स्ट्रगल होता, स्ट्रगल.
हो, लय मोठा स्ट्रगल.
एवढा स्ट्रगल लोक
हे बघ, दोन जांभूळ दिसतात मला इकडं, पण काठी पाहिजे होती. पप्पाला तशी कसं भेटलं? पप्पाने बरेच आणले होते.
गोलपाल झाला पाहिजे.
ही सगळे पप्पाने आणलेली आहेच खाली. मला एक दोन खाल्ला फक्त नाही. हर्षू काय करतो नक्की? जांभूळ पाडतो का झाड पाडतो? आपण एक गोष्ट विसरलो, आपण काठीने आणली.
जाऊ का पटकन? गाडी चालवा चालवा.
हो हो, लय तुला येते गाडी चालवता बटाट्या.
येते, खरंच नाही येते. फक्त मला बसून द्या गाडीवरती आणि थोडंसं हळूहळू नाही नाही.
काय होय?
ओय येवा वाडी मा आया है वाडी मा. आ बाबा, आता दगड पडला पडला हर्षू बघ. अरे वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. हर्षूला, हर्षूचा मेहनत सफल झाली.
हर्षूला एक भेटलेला आहे आता.
गाडीवर
हे गाडीला थांबा म्हणजे तू चालवते त्याला. गाडी मारा हो पटकन. आयो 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 बाबा, हे बाजू आहे तू. हर्षूला जोरात फेकतो.
सगळ्यांचा राग करत होतो.
तुम्ही जांभूळ बघून मारा ना, उगाच मारताय का?
अरे पडला म्हणजे कुठे पडला? कुठे थोडा पडला ना कुठे तरी, त्या बाजूला पडला.
हे हर्षू, हे आसू बघ उडी मारते.
शक्तिमान असू जाईल, शक्तिमान असू जाईल कशी.
थांब रे, तिला जाऊ दे बाबा, टाकशील डोक्यात तिच्या. हे सरका रे सरका. आहा बा, गाडीवर.
नुकसान केला, 25 लाखाचं नुकसान केला.
देवा, डायरेक्ट गाडीवर मारला ना. हे धर असं जरा. या लिटाला काहीच जमत नाही, नुसतंच मारायचं काम करतो.
हा ना.
एक जांभूळ पडला नाही आता. सरका म्हणजे आम्ही मागेच उभी आहेत घे.
थांब 2 मिनिट.
इथं वर, इकडे बघ.
चला जरा.
थांब. इकडे, इकडे, तीन आहे, तीन.
थांब थांब थांब. अशी शक्तिमान दाखव रे आम्हाला आपला. किती वेळ होते रे. ते दगडी शोधतायत. झाडाला कसा मारतात दाखव एक वेळा.
गाडी आली हो गाडी. पण त्याला आलं का जांभळं?
नाही माहित.
तर बघायची का?
चल ना, इथून उतरायला जागाच नाही.
जागा नाही उतरणार आहे.
चल ना तिला. बाबा जागा बघा. एक तर कशी कशी आली.
अरे दोन्ही दोन्ही जांभळं पडले रे.
आ, ओय. दोन जांभळं जमा केले, ती पण पाडली. नुसतं चालू.
चल, जांभळत नाही. चला नाही चल.
आता दुसरा कुठलं झाड आहे?
तोच आहे, पप्पांनी त्याच्यावरून आणलं ते. हा चल वारू नाही इथं.
चला रे.
दोन दोन दगडा घेऊन ठेवले, एक पण पडत नाही.
ये देखो.
ठीक आहे. काही तिकडे भेटलेत आम्हाला जांभळं, त्या झाडावरती नाही भेटले, पण इकडे भरपूर पडले. हे बघा, हे बघा, खूप जांभळं पडलेले आहेत. आणि हे दोघं बसलेत टिपायला. म्हणजे इकडेच होते, आपण उगा तिकडे गेलो ना.
तिथे काही दोन भेटले आणि त्यांनी पण पाडले.
मस्त शोधा रे पटापट. याच्यावर चढू शकते मी पण जा एक खुर्ची पाहिजे चढायला. हा हे जांभळांचं झाड आणि हे दोघं तिघं टिपतायत. टिपा टिपा पोरा टिपा.
ऑर्डर सोडायला लागले.
मग टिप तू एक तरी घेतलाय का?
एक दिला.
तू हर्षूने पटापट टिपले तरी असून बघ किती घेतलेत मस्त. हे पडताय स्वतःहून ते. हे बघ इकडून इकडून एक पडला आता.
का पडला? हर्षद अजून एक भेटला. कॅच.
हे बघ पोटलीत स्वतःहून पडताय रे ते.
पोटली. बरा अरे पकड.
आमच्या इथे पण जांभळं आहेत.
कुठे?
एक झाड हलवलं तर किती जांभळं पडतात माहिती का?
किती?
असो काय बघ तिकडे उभी.
हे बघ, इकडे इकडे अजून एक जांभूळ आहे.
संपली?
हे कुठे आहे? बरोबर आहे का?
घे तुला पाहिजे असेल तर.
पकड.
हर्षूने घेतले कोलपा <laughs> एवढा मोठा. आता कुठं मारलं बघा तो. शाबास. <laughs> असं असे पडायचे हा का जांभळं? झाडावरती नाही मारायचा, झाडाला मारायचा तर जांभळं भेटतात. अरे हाताला पण लागतील असे आहेत, पण इथं खाली दरी दरी सारखे आहेत म्हणून भेटणार नाही, हा जाणार नाही बे, सुकलेत पूर्ण जांभळं. इकडे जाऊन असं तुला घेऊ का खांद्यावर? हा, हे बी इथं पण आहेत. हर्षू पाण्यात तोडतो काय?
अरे.
हसू, तुम्ही खायला सुरुवात पण केली हा?
नाही का? पाहिजे का? पाहिजे. दुसरा एक.
मी वरती चढून आलो का ग झाड? याचा काय चाललंय? धर, नंतर का. हर्षू, हर्षू आलो तो, हर्षू आलो तो.
एका हाताने कसं काय होतं जांभळाला?
अरे जांभळं पडली सगळी.
मग मी स्वतः पडत होती. मला होतं हेच करा.
पडशील हा?
टाक. मी खालती उतरू का? चालेल चालेल.
चढू कशी? इथं प्रॉब्लेम आहे.
नको चढू.
मध्येच खड्डा आहे. आम्ही तो पान आणू.
खूप जांभळं आहे तिथे. मी खाली बघून जायला लागेल. पडला का?
काट्या पडतात.
त्यात नसतील. भेटला भेटला. एक जांभूल उचललाय तिने, पूजा ताईनी.
इकडे पण पडलं.
हर्षित, सगळे आपल्या हळदीत पाडू. कोणाला देऊ नकोस.
का?
सगळ्यांना देशील.
फक्त तुला द्यायला आणि अजून कोणाला?
असू द्यायला का? ती पण जांभळं पाडते.
याला चांगलं का उभा उचल.
हा ना.
ए, खाली पडू नाहीत ना, कुठलेच पूर्ण असे.
हा ना.
याने एक पण नाही घेतला का? एक पण नाही आणि.
ए, बरं.
इथं ना बोलायला बसला इथं.
ए, बरं शोधले. तुला विचार.
वाजव जरा. बघू ना, तिकडे.
डुबीला काय बुडीला एकच आहे.
असं पड.
ए, माझा हात पोचल, माझा हात पोचल.
अरे बाबा, काय, काय,
हर्षनी दोन पाडला.
पाणी मला खाली.
बिचारी.
लागला.
दोन पडले माझ्या.
कोण पडले? हा, जाऊ जातो ना इथं.
दादू जरा. बाबा बा मागले. धर धर, मी माझ्या हाताने काढू शकते.
कसं काय माझ्या हात नाही पोचत. हा, मार मार उडी. किती उंच आहे माहिती तुला तो. शाबास. बघ कुठे पडला. अजून काठी मोठी का थोडेसे आहेत. हर्षू एक टिपतो नाही घेऊन टाकतो. हर्षू. हर्षूची एक मेहनत एक जांभळासाठी. दादू, जर डोका फुटला ना काय नेणार नाही तुला? कुठं नेणार नाही तो बोलते सर कधीपासून.
दादू येऊ नको साईडला.
हा, तिथेच मारायचं आहे मला पण, पण तो लागतच नाही. आता असू ट्राय करते. बाबा बाबा, इथे पळ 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 पळ. आता या डोका फुटेल. हर्षू जा म्हणा जांभळांचा. हर्षू एक एक करून अंतर टाकतोय. माझी कॅपॅसिटी संपली, कारण वरती खूप वरती येत आणि एक पण पडत नाही. एक पडला या डोक्यात. <laughs> लय वाचलाय हो. <laughs>
मारायचा प्लॅन आहे का? हॉस्पिटलमध्ये भरती करायचा?
नाही लागणार तुझ्या.
हा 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 नाही लागत तुझ्याशी. यो झाडाला मारी पाहता.
अरे नको ना बाबा, प्लीज.
मग तू कसं घाबरतो? मी वरती येणार घाबरतो जर.
प्लीज, जो पण मारी तो नल्ला बेरोजगार.
हा हा ये कानपट्टी तो इकडे.
ब्लॉग तुझी मम्मी बघेल.
अरे थांबा, 2 मिनिटं थांबा.
बघू तू काय करतो. थांबा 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 थांबा, हे काय करतो बघू दे जरा.
आमच्या जगल्या कुठे तो कुठे.
काय मंगलाच्या अक्षता फेकते काय? <laughs> असं अक्षता फेकते त्याची काय?
आहे जांभूळ मस्त. ई लागला.
बाबा हर्षू, एवढा रिस्क नको हो तू.
लागला लागला.
जांभूळ पडायचे.
एक जांभळा त्याची मेहनत किती चालले, एकच येतो झाडाला तिथं.
चांगला आहे का जांभूळ?
नको जाऊ, नको नको, कच्चा आहे तो. की पडला. आई शपथ, लय वाचले. असू असू ये बाबा मागं, त्याचा भरोसा नाही. ये तिथं इकडे काठी यायची का?
देईल का?
विचार मग, तुम्ही विचारा ना, तुम्ही पोरं आहेत ना.
लास्ट आहे बाबा मी.
काय लास्ट?
विचार ना.
तू लास्टच राहा, जा टिप जा बांबला.
विचारू का?
नाही दे ना, त्यांना चालले असतील ते.
त्यांना बोल, 2 मिनिटाचं काम आहे.
नाही, एवढा हात पोचणार नाही आपला, जाऊ दे.
बघ.
नाही, जवळच आहेत.
जवळ येते काठी भेटली तर अख्खा कामच होईल.
माणसला सांगितलं असं माणूस लगेच विचारलं.
<laughs> माणूस मग सोडियम असा आहे ना. भेटला का?
नाही अजून. नाही अजून भेटत.
कुठे आहेत जांभळं?
असू तू या साईडलाच भेटतो, डोक्यात पडेल पटकन.
अच्छा.
ती काठी मस्त इथंच पाहिजे.
पोरं पाडतात जांभळा, मी जांभळांची राखण करते गाडीला लावून. <laughs> असू झाडाचा पाला घेऊन आले.
काठी.
हा असू काठीने पडते मला वाटतं त्या काय फेकली वरती तर.
अरे बाप गेला.
असू थांब ना, दगड नको मारूस. असू आण काठीकडे, मी बघते.
अरे 2 मिनिटं थांब, नको.
अरे असू थांब ना, तुम्ही काय लगातार फेकत घेतला तर थांब ना धीर घे.
थांबतो घे घे इंडिया आणि पाकिस्तानची वॉर चालू.
नको ना, इथे काय युद्ध चालू आहे का? दादू मला चांगलं तुम्ही चीर पडले हाताला, बसायला गेलास पण.
हो, चांगला काय?
चांगली चीर पडले हाताला, माझ्या हात चालले हाताला बघ.
का?
बसायला गेलास का दगड घुसले हातामध्ये माझ्या.
मला एक मस्त जांभूळ भेटलाय.
दे.
थांब अशी दादा.
मस्त जमल पडला.
अशी थांब. कुठे जाशील तर थांबायला सांग जरा.
एकच पडला, एकच पडला.
बाहेर पडत.
दे, ठेव आता.
त्या काठीने मला किती पडलात?
काठी बरं पडलं मला. आता बाजूला काढ. काठी बारीक झाली, तुटली ना ती.
अरे तो
एक दोन पडले.
दोन पडलात.
काठी बारीक झाली, मोठी पाहिजे अशी काठी घेऊन
सो गाईज, आता बरेच जांभळं झालेत, तुम्ही बघू शकता, अख्खी पिशवी भरले.
मग अशी दोन जांभळं होती, आता खूप झाल्यात.
फक्त स्टार्टिंगला दोन होती, जरा 5 मिनिटांनंतर एवढे जांभळं झालेत. काय?
खूप पडलंय.
काय पडले खूप?
जांभळं पडलंय.
वेळ लावेल तुला.
दोन तीन पडले.
वीट तुटली ती. खाली तो बसून जा तू काठी आणायला.
फक्त माझ्या डोक्यावरती मारू नका.
तो डोका आहे का?
वरती का जाते पण? चला.
नाहीये. हा, हे असं नाही शकत.
तर ह्या जांभळांचा लुक. एवढी मेहनत हर्षूने केली नाही केली. हर्षू खातो का? हर्षू.
हा, धुतला खाली.
हर्षू खातो का? हर्षू का?
दे.
हर्षू का? एक खाऊन दाखव, दाखव कसं, दाखव, दाखव ना कसं आहे तो, दाखव कसा आहे. हा, <laughs> असं निघाले. असं जीव दाखव तुझे खाऊन खाऊन. हे असं जीव बघा कसे झाले खाऊन खाऊन.
ते म्हटलं नाही.
<laughs> काय काय झाला? कोण ओरडला असा?
म्हटलं त्यांनी.
तू खाऊन बघ. दही, ती दही याने आका टाकला. मस्त मस्त. कशी टेस्ट?
एकदम खतरी खतरी.
दादूनी खाल्लं, दादून धुवून पण नाही खाल्लं, तसंच खाल्लं. चला, आता आम्हाला भेटल्यात एवढी, भरपूर भेटल्यात. फक्त आम्हाला फोटोसाठी आम्ही काढले. ते पडला खाली. जाऊ दे, नको जाऊ दे. हुशार असं. चल, बदलली मेहनत.
तीन पाण्याचे.
<laughs> Bye.
Bye bye.
Bye bye.